बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. गेल्या 40 दिवसांपासून सुरू असणारी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी अखेर आज संपली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रचाराला प्रचंड रंगत आली. Kolhapur लोकसभा मतदारसंघात दुरंगी तर हातकणंगलेत पंचरंगी लढत होतीये. या निवडणुकीच्या निमित्तानं महायुती आणि महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी Kolhapur जिल्ह्यात तळ ठोकला होता. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. कोपरा सभा, कॉर्नर सभा, मिसळ पे चर्चा, रॅली, पदयात्रा, घोषणाबाजी आणि प्रचार गीतांमुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. अशा परिस्थितीत आज सायंकाळी 5 वाजता जाहीर प्रचाराची सांगता झाली. मात्र आता पडद्यामागच्या घडामोडी आणि छुप्या राजकारणाला वेग येणार आहे. त्यामुळं पुढील 2 दिवस कार्यकर्ते जागते रहोच्या मोडमध्ये असतील. Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचं मतदान तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 7 मे रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत होणार आहे. आज सायंकाळी 5 वाजता प्रचाराची मुदत संपली. गेले 40 दिवस सर्वच राजकीय पक्षांनी लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराचा धुरळा उडवला होता. आज सायंकाळी प्रचाराच्या तोफा थंडावल्या आणि पडद्यामागच्या हालचालींना वेग आला. Kolhapur लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे श्रीमंत शाहू छत्रपती महाराज आणि महायुतीचे खासदार संजय मंडलिक यांच्यात प्रमुख लढत होतीये. तर हातकणंगले मतदारसंघात महायुतीचे खासदार धैर्यशील माने, महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, वंचितचे DC Patil आणि शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील अशी पंचरंगी लढत आहे. प्रचाराच्या निमित्तानं गेल्या महिनाभरात विविध राजकीय पक्षांच्या बड्या नेत्यांनी Kolhapur चं मैदान गाजवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तपोवन मैदानावर जंगी सभा झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी Kolhapur चा धावता दौरा करत दोन्ही मतदारसंघात जोडण्या लावल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर निवडणूक काळात Kolhapur आत तळच ठोकला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, नितीन गडकरी, योगी आदित्यनाथ, चंद्रकांतदादा पाटील, श्रीकांत शिंदे, नीलम गोऱ्हे, उदय सामंत, गोविंदा यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी धडाकेबाज सभा घेतल्या. शिवाय पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आबिटकर, राजेश पाटील, माजी आमदार अमल mahadik, सौ अरुंधती mahadik, सौ शौमिका mahadik, समरजित सिंह घाटगे, सत्यजित कदम, KP Patil यांनी सुद्धा प्रचारात आघाडी घेतली होती. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, खासदार संजय सिंह, आदित्य ठाकरे, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, विजय वडेट्टीवार, अमोल कोल्हे, विश्वजित कदम यांच्या तोफा धडाडल्या. शिवाय स्थानिक स्तरावर संभाजीराजे, मालोजीराजे, आमदार PN Patil, Satej Patil, Ruturaj Patil, Jayashree Jadhav, Madhurima Raje, Sanjay Baba Ghatge, AY Patil, Sampatbapu Patil, Appi Patil यांनी किल्ला लढवला.
हातकणंगले इथं धैर्यशील माने यांच्यासाठी आमदार विनय कोरे, प्रकाश आवाडे, राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. तर महाविकास आघाडीच्या सत्यजित पाटील यांच्यासाठी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार उल्हास पाटील, सुजित मिणचेकर, आमदार जयंत पाटील आणि शिराळ्याच्या शिवाजीराव नाईक यांनी फिल्डिंग लावली आहे. राजू शेट्टी यांनी एक हाती किल्ला लढवला असून बच्चू कडू यांनी शेट्टींसाठी प्रचारसभा घेतली. तर DC Patil आणि रघुनाथदादा पाटील यांचाही भेटीगाठी, मेळावे यातून प्रचार झाला. एकूणच गेले महिनाभर जिल्ह्याचं राजकीय वातावरण ढवळून गेलं होतं. अशा परिस्थितीत आज सायंकाळी 5 वाजता प्रचाराची मुदत संपली आणि नेत्यांची उन्हातून पायपीट थांबली. पण आता पडद्यामागच्या हालचाली आणि छुप्या राजकारणाला वेग येईल. सर्वच नेत्यांनी घेतलेल्या कष्टाला मतदार जनता कसा प्रतिसाद देते हे 4 जून रोजी समजणार आहे.